नमस्कार हा मृदुला तर आज हा तुम्हाला अशी एक रेसिपी दाखतले की ती सारखी हेल्दी आणि बी टेस्टी तर हे पण केळीची बोणाची भाजी तर आता हा बोण वयता तर हे पण केळीबण हे पण अशे करून हा हे पण चार पाच असं हा काढून घेत पहिली तर हे पण चार हे पण बोण मेळ्या तर त्याची हा भाजी करतले बोषी भेटतो जर तुम्हाला काढपाची तर आता हाय भाजी शिनून घेतली आणि भाजी काढून दल्ले पण तर कांदो टमाट ओली कथमीर मिरची पावडर हळदी पावडर मसालो आणि दाळ दाळ खंची घेतली जाता आणि सय आणि मीठ दाळ तूर दाळ घेल्या मसूर दाळ कसली कोता येतं मूग दाळ सुद्धा करून तेल घालून तिथून कांदो उभं घातलं तो बरं गोल्डन फ्राय टमाट घालपचे सारख बरे भाजून घेपचे तर बरं कांदो तळसून टमाट सगळे तळसून जितले बरे तळशी तितली बरे टेस्ट येतात आणि दाळ पहिली फुगवून दोरपची दालची पहिली बरी एक पाच मिनटं पहिली ना दहा मिनटं पहिली फुगवपा जाय बरे तळसून सगळे गॅस म्हणजे सगळे मिरची पवडर हे सगळे टाकील तितले घालून जातगे बरे तळसून वेळ धापून तितून एक वाटी उदक घालपचे आणि परत मागीर धापचे आणि आणि बारीक गॅस करून बरं शिजपा हे दोरपे